S N J Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक कॉमेडी शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल. bakra boss.
घे हा घेतो घेतो हा घेतो. हवेत सिलेंडर काय टेम्पोला विचारा नाही.
ते दादा जरा फोन लावायचा देतो ते दवाखान्याला जरा अर्जंट. अरे मोबाईल आहे खरं ते चार्जिंग नाही, त्या रिचार्ज सप्लाय देत.
दे मला लगेच फोन लावायचा लगेच.
हा लगेच देत. हॅलो हॅलो, हा कुठं आहे ते? हा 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 तेच सांगाल तुम्ही. हा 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 ते कुठं आहेस तू आता? होय वा हाय ना सगळं व्यवस्थित? हा तेच सांगाल तुम्ही बरोबर. हो हो बरो तेच मी सांगाल तुम्ही बरोबर. हा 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 वय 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 ते दादाकडे जरा फोन घेऊन मी लावलेलो मा ते मा रिचार्ज सप्लाय नाही. होय हा हा जरा जरुरी काम आहे हो, जरा दोन मिनिट.
ए बाबा आवर की लवकर.
वय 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 होय वय वय हा ते नाही मग होय मग तुला तिथं सांगितलं मी आला, तू आला नाहीस तू. होय बरोबर आहे की. होय मग हा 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 होय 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 हा हा बरोबर आहे की. मग सांगाल तर होय. हा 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 हा
ए बाबा आवर, मोबाईल दे लवकर आणि इकडे.
थांबा थांबा दोन मिनिटं दोन मिनिट जरुरी काम आहे हो म्हणून दोन मिनिट.
काय दुसरी तापत आहे तुझा एक.
होय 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 ते हा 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 बसा की तुम्ही सांगा. हा हा होय मग हा हा बसा ब बसा तुम्ही. हा हा अगं तुला अगं तुला काय सांगू मी, तुला काय आवडते म्हणालो मी. हा तुला पिझ्झा पिझ्झा आवडते? पिझ्झा
ती काय अवघड जावं.
ती काय अवघड आहे. काय अवघड आहे.
हा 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 तेच तुला पिझ्झा.
ए पिझ्झा कुठे? इथं बस तू, इथं बस.
हा हा हा, होय, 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 बरोबर आहे की. पिझ्झा पिझ्झा आणून देऊ का म्हणालो तुला मी? हा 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 होय, बर बर बर. हा हा होय, चालते चालते चालते. नाही नाही, मी विचारून बघू मग. हा अं, दादा ते अं, म्हणजे तुम्हाला संध्याकाळपर्यंत फोन आणून देऊ का मी?
ए संध्याकाळी कुठलं झालं बाबा?
ओ ओ मी सांगायला थांबा की जरा, थांबा थांबा. अहो अहो थांबा, एक सांगतो सांगतो हो, मी सांगायला नुसता एक संध्याकाळ आणून देऊ का म्हणाल तू?
संध्याकाळी कुठलं झालं बाबा? बस इथं, बस इथं बस.
हा आहे ते दादा, ऐका ना, ते संध्याकाळी फोन आणून देतो म्हणाल तुम्ही. तुमचा पत्ता विचारून घरला आणून देतो की. अ, हा बर, हा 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 सांगतो सांगतो.
नको नको.
बर बर बर, ठीक आहे. काय काय सांगायलायस? हा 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 बर बर बर.
ए आणो बाई मोबाईल.
हा
आणि इकडं, आणि इकडं, आणि इकडं,
अ थांबा की, असं का हो गरजेला असं दवाखान्याला काय जम जरा तर काय आहे की नाही समाजसेवाचं काय फोन लावले मी आणि हा अहो था- थांबा की.
आणि इकडं, आणि आणि असू दे, राहू दे. आणि इकडे तू.
हा हा तेच ज- जरूर आहे सांगाल तर. काय सांगायलास का तू? हा
ए बाबा, आणि इकडे मोबाईल, आणि इकडे, आणि इकडे, आणि इकडे मोबाईल, आणि इकडे, आणि इकडे मोबाईल, आणि इकडे, आणि इकडे, आणि इकडे बाबा.
अहो थांबा की जरा, जर अहो जर जरूर अहो,
बाद झाला. आणि इकडे फोन लावणार. आणि इकडे.
थांबा हो, दोन मिनिट थांबा की जरा.
Oh my god.
आम्ही अं, देऊ का मग आता फोन आता ते त्यांना दादा मागा लागले ते. व वय वय दोन मिनिट थांबा हो, दोन मिनिट थांबा की.
काय बाबा, डिस्प्ले दाबत आहे.
हा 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 मग आणि काय? होय काय? हा तसं म्हणालास होय. हा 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 होय, बर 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 बर, ठीक आहे. हा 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 तेच सांगाल तुम्ही.
ए बाबा, आणि इकडे, आणि इकडे मोबाईल.
हं. ओ थांबा, ओ थांबा की. अहो दोन मिनिटं हो.
मोबाईल घेतला ना, मोबाईल दे ना. आणि इकडे मोबाईल, मोबाईल इकडे,
अहो दादा तुम्हाला काय जरा तर कळतंय की नाही? फोन लावले. हा
मोबाईल इकडं, मोबाईल, मोबाईल इकडे पहिला, इकडं मोबाईल इकडे पहिला.
अहो अहो जरुरी काम आहे म्हणून सांगालोय तुम्हाला मी. अहो अ- अहो अहो असं काय करायला?
ए मोबाईल मध्ये समाजसेवा गेली तुझं खड्ड्यात. आणि इकडे मोबाईल इकडे,
हो अहो ऐका तर. अहो काय मा- हे दादा काय अर्धवट आहे का जरा? अहो थांबा हो, देतो. अहो, मोबाईल देतो.
मोबाईल इकडे, मोबाईल, मोबाईल इकडे, मोबाईल दे.
हे घे. ओ देतो थांब. अहो काय आहे का नाही हो?
ए घेऊन जा तिकडे, खुळा पडायला काय? घेऊन जा तिकडे.
थांबा थांबा थांबा.
हा
अहो का तिथे कॅमेरा चालू आहे तिथे.
अरे शाईला काय लोक.
कॅमेरा आहे तुम्हाला.
पण नाही इकडं. तू असं बघ, इथं इथनं किती किलोमीटर पडतं? मला काय म्हणला हे निप्पाणी आहे की नाही, निप्पाणीच्या जरा म्हणजे हे कुठली
हे पण आहे पाऊस बेळगाव, बेळगावच्या अलीकडेच पाऊस.
गेम क्लोर
आतनी आतनी हे इकडे पाऊस इथनं पुढे कमी.
कितीला आहे काय? पाच रुपयाला आहे.
कर्नाटकात तेवढं जास्त नाही.
ते अं, एक द्या बघू. अरे काय मग काय?
अरे संजू काय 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 नाही भावा, लय दिवसांनी दिसलाच भावा.
हम्म
ते काय खायलाच माझा?
अरे भारी आहे बी. हा
हो, हे कितीला आहे तर सगळं पाहिजे मला.
आणि घेऊन जा.
पाच रुपये
बरणी घेऊनच जागे देतो मला पैसे, एवढं काय.
भरणी घेऊन जा. किती आहेत बघा.
किती किती होते जा, मी देतो. भारी लागलो काय?
भरू लागलंय.
हम्म, इकडं काय?
अरे हे आलतं इथं, ते म्हटलं पोरांना काय तर खायला घेऊन जाऊया.
हम्म
ते भरणी अक्कडनं घेणार होतो भरलेली.
त्याला बरणीत द्या की हो.
बारा आहेत बघा.
बरणी सगळं त्याला किती पैसे होते बघा.
बारा पंचवीस साठ रुपये जायचं.
हम्म हम्म
या इकडं.
आणि उद्या ये कार्यक्रम आहे आपलं.
उद्या येतो की. हा ते आहे ना मग.
हम्म हम्म
हे भरणी घेतलं आणि काय ते घेऊ काय? हे बर्फ किती आहे?
जाय जाय मारदा एवढंच काय पोरांनी.
एवढं बस.
हम्म हो काका, काका हो राकेश येणार आहे ना? हो
तुम्ही देणार ते
होय. नाही ते देतो म्हणलं ना.
तुम्ही देतो म्हणून जाऊन बोलवा त्याला.
नाही हो, मी दे- देतो म्हणलं नाही, मी त्याला चेष्टा केलं त्यानं.
गुडघ्यात बोटाने काम करायचं.
मी त्याला म्हणलोच नाही त्याला. होय ते त्याला माणसं
What?
त्याला बोला, त्याला बोलवा,
Oh my God.
त्याला बोला, त्याला बोलवा. गेलं ते पैसे मग आहे नाही त्यांड त्यांड घ्याय नाही का पैसे?
लगेच अभी अभी.
नाही मी कसं देणार?
बोला मी देतो जामून.
ते देतो म्हणला हो.
कुठला आहे तो?
ते आता काय
ते येतो आमची ओळख झाली मग दुपार सकाळी आम्ही तेवढंच.
कुठला आहे तो? सुट्टी नाही एवढं चालतं राम तुम्ही.
कुठला आहे मला माहित नाही, ते आमचं जरा एक हे होतो कार्यक्रमचं, त्यात तो हे केलता नाही.
तर थांबताय दुकानापाशी दोन मिनिटं.
होय ते ना किती किती पैसे द्यायचे त्याचं?
दुकानापाशी थांबा दोन मिनिटं.
तो कोणच ना.
अहो तुम्ही त्याला एक शब्दानं बोल बोलशील का नाही?
तुम्ही बोलला सर आम्ही देतो तुला पाहिजे घेऊन जा म्हणून.
बरोबर आहे खरं, ते एक शब्दानं बोलायला येत नाही तुम्हाला एक शब्दानं का असं?
मग सांगितलं त्याला साठ रुपये दे म्हणलं ना तुम्हाला.
साठ रुपये बरोबर आहे. मी त्याला मी काय म्हणलो चेष्टात तसंच म्हटलं आणि ते खरोखरच घेऊन गेला की तो.
ते तुम्ही कोण घेऊन जात नाही मला पण माहिती आहे.
खरं असं कोण घेऊन जात नाही हो.
तुम्ही घेऊन जा म्हणता ना ते गेला.
अहो मी त्याला असं कोण घेऊन जाते का?
तुम्ही देणार आहे का मी त्या मागे जाऊ एवढं सांगा मला.
तुम्हीच आता मागं जायला गेलाय ते पळून आता इथे कुठं या.
ते जाऊ दे, कुठ कुठं पण जाऊ दे तो तो कुठं पण जाऊ दे, दोन मिनिटात ओळखतो त्याला, त्याला वेळ लागत नाही.
तर मी मी कसं देणार सांगा बघू. मी तुम्हाला दिलो पा पाच रुपयाचं. बघा ना जरा बघा आणि घोळ व्हायचं ते यायला जावा बघा काय आहे बघ
दोन मिनिट थांबा, तुम्हाला फोन लावतो.
यो चार यो ना बाबू दोन मिनिट
काय ह्याने पण आहे की नाही जरा हे करतील की नाही हे डायरेक्ट.
तुला मारा ओळखतो त्याला.
अहो सांगायला आहे का हो ते राहून
त्याच्या इकडे चला की दोन मिनिटं चला की. तुम्ही का घाबरलाय काय?
चिटिंग करा तुम्ही, चेष्टा करा तुमची.
ते घे. राहू, राहू, राहू दे. इकडे या, इकडे. हो या इकडे.
मी लवकर मी तिकडे आलो.
इकडे काय यानेच म्हणते आम्हाला ते हे करा म्हणून.
असं आहे.
या इकडे आला.
मी म्हणलं पहिल्यांदा झालं की.
हे घ्या बघा सलामत आहे बघा सगळं व्यवस्थित आहे.
बारा आहेत का बघा.
बारा आहेत बघा यात.
बारा आहेत का?